नर्मदे हर. Narmada parikrama by car संपूर्ण मार्गदर्शन मराठीमध्ये याच्या चौथ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मी Adv. Rajendra Agrawal सहर्ष स्वागत करतो. आधीच्या भागामध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे आपण तटपरिवर्तन केलं. अतिशय सुंदर भजनं म्हणत रत्नसागराचा तो सुंदर प्रवास आपण पार केला आणि कशा प्रकारे Narmada माईचं पूजन केलं. आता या भागामध्ये आपण बघणार आहोत की समुद्र पंचकोशी परीक्रमा कशी करावी. समुद्र पंचकोशी परीक्रमा ही Narmada परिक्रमेचाच एक भाग आहे. समुद्र पंचकोशी परीक्रमा ही नवनाथाची परीक्रमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. बरेचसे परिक्रमावासी ही परीक्रमा करतात आणि काही परिक्रमावासी त्यांना माहीत नसते म्हणून ते ही परीक्रमा करत नाही. आपल्या सर्वांना एक विनंती आहे की Narmada parikrama करत असताना समुद्र पंचकोशीची म्हणजेच नवनाथाची ही सुद्धा परीक्रमा अवश्य करा, कारण ही एका दिवसात परीक्रमा पूर्ण होते. या समुद्र पंचकोशी परिक्रमेकडे वळण्यापूर्वी आपल्याला फक्त इतकीच विनंती करतो की कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या परिक्रमेबाबतीत माहिती होईल आणि त्या अनुषंगाने का होईना आपण Narmada परिक्रमेचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचू शकू. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील आणि नर्मदे हर असं लिहून कमेंट्स करा, तेवढंच Narmada माईच्या नावाचं नामस्मरण होईल. आणि काही शंका असल्यास माझा नंबर याच्यामध्ये दिलेला आहे, कृपया कॉल करा. तटपरिवर्तन करताना आपल्याला रत्नसागर पार करायचा असतो. बऱ्याचशा परिक्रमावासियांना समुद्राची भीती वाटते. बरेचसे परिक्रमावासी कधीही यापूर्वी नावेत बसलेले नसतात आणि त्यामुळे साहजिक आहे की मनात एक भीती असते. यापूर्वी काही परिक्रमावासियांनी मला फोन करून विचारलं की आम्ही तट परिवर्तन करू शकू का, अशी शंका बऱ्याचशा परिक्रमावासियांना येते. आणि त्या शंका निरसनाकरिता एक छोटासा प्रसंग सांगतो आणि मग पुढे समुद्र पंचकोशी परिक्रमेकरता आपण वळूया. विमलेश्वरवरून आपण तटपरिवर्तनाकरिता नावेमध्ये बसलो. आता आपल्याला रत्नसागर पार करायचा आहे. आमच्यासोबत एक माई होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव होते.
मनातून त्या खूप घाबरल्या होत्या. मी त्यांना विचारलं की माई, डर लग रहा है? त्या हो म्हणाल्या. त्या म्हणाल्या की मुझे पानी से बड़ा डर लगता है, इससे पहले मैं कभी नाव में नहीं बैठी. मी त्यांना धीर दिला आणि त्यांना सहजच म्हणालो की डरिए मत, Narmada माई का हाथ थाम लीजिए, वह आपको रत्नसागर पार करा देगी. त्यांनी मानेनेच होकार दर्शवला. आम्ही सगळे नावेमध्ये बसलो. त्या माई सुद्धा घाबरत घाबरत का होईना नावेमध्ये बसल्या. नाव सुरू झाली. थोड्या वेळानंतर मी सहजच त्यांच्याकडे बघितलं तर त्यांचे डोळे बंद होते. Narmada माईचं जे जल त्यांनी ज्या कॅनमध्ये सोबत आणलं होतं ते त्यांनी दोन्ही हातांनी घट्ट धरून ठेवलेलं होतं. पुढचा प्रवास सुरू झाला. सगळे परिक्रमावासी खूप आनंदात होते. Narmada माईचा जयघोष सुरू होता. सगळे परिक्रमावासी सुंदर भजन म्हणत हा रत्नसागराचा सुंदर प्रवास करत होते. मिठी तलाईची ते जागेश्वरची जेट्टी जवळ आली. मी पुन्हा मागे बघितलं, त्या माईचे डोळे बंद आणि दोन्ही हातात घट्ट धरलेली कॅन. त्या तशाच बसून होत्या. जेट्टी आली, आम्ही उतरलो. त्या माईंना आवाज दिला, त्यांनी डोळे उघडले, त्या सुद्धा नावेच्या बाहेर आल्या. अतिशय आनंदात होत्या. मी त्यांना विचारलं की माई, क्यों डर लगा, कैसा रहा तट परिवर्तन? त्या अतिशय आनंदात टाळी वाजवत म्हणाल्या की मुझे तो पता ही नहीं चला कि कब तट परिवर्तन हो गया, कब रत्न सागर पार हो गया. Narmada माई स्वयं मेरा हाथ थामे मेरे बगल में बैठी थी. आणि माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. किती करशील का Narmada माई परिक्रमावासिया करता, किती लक्ष ठेवतेस तू परिक्रमावासियांचं. त्या माईला पाण्याची भीती वाटत होती, ती भीती तू पूर्णपणे घालवलीस. स्वतः त्यांच्या बाजूला बसलीस, त्यांचा हात धरला आणि अतिशय सुरक्षितरित्या रत्नसागर पार झाला. धन्य आहे माई तुझी, धन्य आहे. पुन्हा एकदा आम्ही Narmada माईला वंदन केलं आणि पुढे निघालो. मिठी तलाईच्या जागेश्वर या ठिकाणी जेट्टीवर उतरलो. आपली गाडी आधीच त्या ठिकाणी आलेली होती. समुद्र देवतेला पुन्हा एकदा प्रणाम केला, गाडीमध्ये बसलो आणि मिठी तलाईला पोहोचलो. की मिठी तलाईला एक फार मोठी विहीर आहे. हा परिसर समुद्रापासून खूप जवळ आहे. समुद्राचं पाणी खारट आहे. याच्या आजूबाजूच्या जितक्या विहिरी आहेत त्या सगळ्या विहिरींचं पाणी खारट आहे, परंतु या विहिरीचं पाणी गोड आहे.
आपला जो प्रवासाचा क्षीण असतो, आपला जो तटपरिवर्तनाचा क्षीण असतो, 4 तास आपण बोटीमध्ये बसलेलो असतो. मिठी तलाईला आल्यानंतर प्रत्येक परिक्रमावासी हा त्या मिठी तलाईच्या पाण्याने आंघोळ करतो आणि तिथे निमनाथ महादेवाचं फार सुंदर मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेतो. समुद्र पंचकोशी परिक्रमेचा सगळ्यात पहिला सुरुवातीचा टप्पा किंवा सुरुवात जिथून करायची असते ते ठिकाण म्हणजे मिठी तलाई. समुद्र पंचकोशीची ही Parikrama साधारणतः एका दिवसात पूर्ण होते. आता आपण मिठी तलाईवरून निघालोय आणि सगळ्यात पहिलं स्थान लागते हरिका धाम किंवा हरिहर आश्रम असं सुद्धा त्याला म्हणतात. या ठिकाणी हरिहरेश्वराचं मिलन आहे. हरी म्हणजे श्री विष्णू आणि हर म्हणजे श्री शिव महादेव, या दोघांची मंदिरे एकाच ठिकाणी आहेत. आपण जेव्हा हरिका धामला पोहोचतो, सगळ्यात आधी आपल्याला श्री विष्णूचं मंदिर लागते. या ठिकाणच्या मूर्तीमध्ये एक विशेषता आहे की आपल्या मनामध्ये जसे भाव आहेत तशा प्रकारचे भाव मूर्तीच्या चेहऱ्यावर दिसतात. जर आपण आनंदी असू तर मूर्तीचे भाव आनंदी असतात आणि जर आपल्या मनामध्ये जर दुःख असेल तर मूर्तीच्या चेहऱ्यावर तसे भाव दिसून येतात. अतिशय सुंदर अशी या ठिकाणी श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांची मूर्ती आहे. आपण या ठिकाणी श्री विष्णू लक्ष्मी यांचं दर्शन घेतो आणि आतमध्ये प्रवेश करतो तर त्या ठिकाणी मार्कंडेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथलं शिवलिंग फार सुंदर आहे.
भगवान श्री गौतमेश्वर परमेश्वर.
मोरी लज्जा राखियो श्री राजेश्वर भगवान, मोरी लज्जा राखियो श्री
मार्कंडेश्वर भगवान.
ज्या ज्या ठिकाणी
तो ज्या ठिकाणी तेथे श्री शंकर सेवा पूजा बंदगी सभी तुम्हारे हाथ, हम नहीं तुम जानो भोलानाथ.
हम तो कुछ जानत
मार्कंडेश्वराचं दर्शन घेतो आणि पुन्हा पुढे मार्गस्थ होतो. पुढचा आश्रम आहे मुनी बाबा आश्रम. आम्ही जेव्हा हरिका धाम आश्रमामधून निघालो तेव्हा माझ्या मनामध्ये एक विचार आला की आज आपल्याला गंध लावायचा आहे, टिळा लावायचा आहे. हरिका धाम आश्रमामध्ये तशी काही व्यवस्था नव्हती. माझ्या मनामधला विचार मी सहज कविता हिला बोलून दाखवला. Narmada माईने सुद्धा माझ्या मनातला विचार ओळखला आणि काय आश्चर्य, मुनी बाबा आश्रममध्ये आम्ही पोहोचलो आणि तिथे मंदिरामध्ये गंध लावण्याकरता लागणारं सगळं साहित्य तयार होतं. मला खूप आनंद झाला. त्या ठिकाणी मी गंध लावला. महादेवाचं तिथे अतिशय सुंदर मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेतो. या ठिकाणी Narmada माईचं सुद्धा मंदिर आहे. आपण समुद्रेश्वर महादेवाचं दर्शन घेतो, Narmada माईचं दर्शन घेतो, पुन्हा तिथून पुढे निघतो. पुढचं स्थान आहे परशुराम मंदिर. मंदिराचा जो वरचा भाग आहे तो जमीन सपाटीला आहे. मंदिरामध्ये दर्शन घेण्याकरता आपल्याला पायऱ्या उतरून आतमध्ये जावं लागते. ही तपोभूमी आहे. असं म्हणतात की या ठिकाणी स्वतः भगवान परशुरामांनी तपश्चर्या केली होती. आपण या तपोभूमीचं दर्शन घेतो आणि पुन्हा पुढे निघतो. पुढे आपल्याला राम मंदिर लागते. भगवान राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या अतिशय सुंदर मूर्त्या तिथे आहेत. या ठिकाणी आपण भगवान रामाचं, लक्ष्मणाचं आणि सीतेचं दर्शन घेतो आणि पुन्हा पुढे जातो. या मंदिराच्या प्रांगणामध्येच लख्खा बाबाचं एक सुंदर मंदिर त्या ठिकाणी आहे. लख्खा बाबा यांचं पूर्ण नाव लक्ष्मणदासजी महाराज असं होतं. लख्खा बाबा हे हरिद्वारचे राहणारे होते आणि अजूनही हरिद्वार आणि उत्तराखंडमधून बरेचसे त्यांचे भक्त या ठिकाणी दर्शनाला येतात. असं म्हटलं जाते की लख्खा बाबा अजूनही जिवंत आहेत. या ठिकाणी लख्खा बाबाची समाधी आहे. अतिशय सुंदर असं भगवान महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी आहे आणि सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी खूप मोर येतात. समुद्र पंचकोशीच्या परिक्रमेमध्ये आपली गाडी ही थेट मंदिरापर्यंत जाते, त्यामुळे कुठेही आपल्याला पायी चालायचं नाही आहे. आपण या ठिकाणी लख्खा बाबाचं दर्शन घेतो, भगवान शिवाचं दर्शन घेतो आणि पुन्हा तिथून पुढे निघतो एक अशा स्थानाकरता की जे स्थान अतिशय गूढ आहे, की जे स्थान अतिशय रहस्यमय आहे, भूतनाथ.
वो अजन्मे है, उनका न आदि है न अंत है, वो अविनाशी है, कालोपरी है। पंच महाभूतों के नाथ भूतनाथ है वो, कालों के काल महाकाल है वो।
भूतनाथाचं जे हे स्थान आहे ते पूर्णपणे जंगलामध्ये आहे आणि अतिशय कमी प्रमाणात परिक्रमावासी भूतनाथापर्यंत जातात. नीलगाय आणि मोर अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. चला आपण चलूया भूतनाथाकडे. लख्खाबाबावरून निघाल्यानंतर दहेज MIDC मधल्या बऱ्याचशा इंडस्ट्री आपण पार करतो आणि भूतनाथाला पोहोचतो. पायी Parikrama करणारे जे परिक्रमावासी आहे त्यांचा रस्ता वेगळा आहे. ते समुद्राच्या काठाने भूतनाथाला पोहोचतात आणि गाडी मार्ग वेगळा आहे. आता आपण भूतनाथाच्या जवळ पोहोचलोय. गाडीतून उतरलो आणि समोर बघितलं तर एक नीलगाय उभी होती. जंगली प्राण्यांना जंगलामध्ये पाहणं हा खरोखर एक आनंद असतो. आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश करतो. समोर एक मोठं विशाल असं वडाचं झाड आहे. त्याच्या पारंब्या जमिनीला स्पर्श करताय, जणू त्या पारंब्या धरती मातेला नमन करतायत, वंदन करतायत. भूतनाथांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी 3 शिवलिंग आहेत, भूतनाथ, कुंडनाथ आणि तोंडनाथ. एकाच मंदिरामध्ये 3 शिवलिंग, खरोखर वेगळं आहे ना काहीतरी. दर्शन घेऊन बाहेर पडलो, समोर एक छोटंसं मंदिर, ते मंदिर हनुमानाचं. भगवान रामाच्या मंदिराच्या बाहेर हनुमानाचं मंदिर असते, परंतु या ठिकाणी महादेवाच्या मंदिराच्या बाहेर हनुमानाचं मंदिर आहे. या ठिकाणी काहीतरी वेगळं आहे मित्रांनो. दर्शन घेतलं आणि आश्रमाकडे आलो. मिठी तलाईवरून निघालो तेव्हा फक्त चहा घेतला होता. दुपारचे 2 वाजत आले होते. प्रचंड भूक लागली होती. आतमध्ये प्रवेश केला. अवधेशगिरी महाराज समोरच उभे होते. आम्ही त्यांना नर्मदे हर म्हटलं, त्यांनीही नर्मदे हर म्हणून आमचं स्वागत केलं आणि ते उत्तरले की हात मुंह धो लीजिए, आपकी भोजन प्रसादी तयार. म्हणजे हातपाय धुवा, तुमचं जेवण तयार आहे. आम्ही आश्चर्यचकित झालो. आम्ही 6 परिक्रमावासी, भूतनाथाचं मंदिर जंगलामध्ये आहे आणि अवधेशगिरीजी महाराज म्हणतायत की तुमचं जेवण तयार आहे, तुमची भोजन प्रसादी तयार आहे. ज्या ठिकाणी स्वयंपाकघर आहे त्याच्या समोर नळ आहे. आम्ही त्या नळावर हातपाय धुतले. तोपर्यंत अवधेशगिरी महाराजांनी आमची ताटं लावली. वरण भात, भाजी पोळी आणि शिरा असं अतिशय सुंदर जेवण तयार. हातपाय धुवायला आम्हाला जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटं लागले असतील. तेवढ्या वेळात ताटं सुद्धा लागली होती. स्वतः अवधेशगिरी महाराज आमचा पाहुणचार करत होते. इतकं आग्रहाचं जेवण की आम्ही कृत्य कृत्य झालो. जेवण झालं आणि मला राहावे ना. मी अवधेशगिरी महाराजांना विचारलं, आपने कहा कि भोजन प्रसादी तैयार है, हम 6 परिक्रमावासी है, आपको कैसे पता चला कि हम भूखे हैं और हम यहां आ रहे हैं? तर बापू म्हणाले की आदेश आ जाता है.
आम्ही उपाशी होतो, आम्हाला सकाळपासून जेवायला नाही मिळालं, तर Narmada माईनं स्वतः अवधेशगिरी महाराजांना आदेश दिला की 6 परिक्रमावासी येत आहेत, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करा. आणि खरोखर आम्ही पोहोचण्याच्या आधी संपूर्ण जेवण तयार. काय महती सांगावी Narmada माईची. धन्य आहे Narmada माई, तू धन्य आहेस. अतिशय मस्त जेवण झालं होतं. अवधेशगिरी महाराजांसोबत मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही बोलत बसलो. थोडा वेळ निघाला, 4 वाजले आणि अवधेशगिरीजी महाराजांना मी सांगितलं की महाराज, आता आम्हाला आज्ञा द्या, आम्ही पुढे निघतो. महाराज म्हणाले की तुम्हाला आता जाता नाही येणार, आज तुम्हाला इथेच थांबायचं आहे, भूतनाथांचा तसा आदेश आहे. त्यांनी मनोहर भाऊला आवाज दिला आणि मनोहर भाऊला सांगितलं, ये जाने का कह रहे हैं. तर मनोहर भाऊ पटकन उत्तरला, ना ना, आप तो नहीं जा सकते, भूतनाथ का आदेश है. आणि इतक्या आग्रहाने त्यांना आम्हाला थांबून घेतलं की काय सांगू. मग आम्हीही ठरवलं की ठीक आहे, आज आपण इथेच थांबायचं. परंतु एक अट अवधेशगिरीजी महाराजांना आम्ही ठेवली की आज रात्रीचा स्वयंपाक आम्ही करणार आणि सगळ्यात आधी तुम्ही प्रसादी घ्यायची आणि नंतरच आम्ही प्रसादी घेणार. अवधेशगिरी महाराजांनी हसत हसत होकार दिला. या मंदिरापासून जवळच अजून एक छोटंसं मंदिर आहे, एक छोटंसं शिवलिंग त्या ठिकाणी आहे. मनोहर भाऊ स्वतः ते शिवलिंग दाखवायला आमच्या सोबत आलेत. हे शिवलिंग स्वतः पांडवांनी स्थापन केलेलं आहे, कारण वनवासात असताना हस्तिनापूरवरून ते द्वारकेला आले आणि द्वारकेवरून या ठिकाणी भूतनाथला ते आले आणि मग इथून पुढे वैराट नगरी म्हणजे चिखलदरा या ठिकाणी त्यांनी अज्ञातवास पूर्ण केला. हे शिवलिंग पांडवांनी स्थापन केलेलं असल्यामुळे त्याचं महत्व अजून जास्त आहे. या शिवलिंगाच्या बाजूला एक छोटंसं कुंड सुद्धा आहे. काल परतवे आता ते कुंड भरलं आहे, माती भरली आहे त्याच्यामध्ये, पाणी खूप अस्वच्छ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समुद्र इतक्या जवळ असताना सुद्धा या कुंडाचं पाणी गोड आहे. आम्ही या ठिकाणी पांडवांनी स्थापित केलेल्या शिवलिंगाचं दर्शन घेतलं. पुन्हा भूतनाथाच्या प्रांगणात आलो. सायंकाळ झाली होती. त्या ठिकाणी नीलगाय मोर यांची जणू जत्रा भरली. जिकडे पाहावे तिकडे मोर दिसत आहेत, जिकडे पाहावे तिकडे नीलगाय दिसत आहे.
इतने ज्यादा।
अतिशय सुंदर असं दृश्य. बराच वेळ आम्ही नीलगाय, मोर या सगळ्यांना पाहत बसलो.
सगळीकडे फक्त आनंदच आनंद होता. संध्याकाळ झाली होती. आता भोजन प्रसादी तयार करायची वेळ झाली होती. आम्ही उठलो, स्वयंपाकघरात गेलो आणि भोजन प्रसादी तयार करण्याचं काम सुरू झालं. पुन्हा वरण भात भाजी पोळी, त्या दिवशी खिरीचा बेत केला. मस्त जेवण तयार झालं. अवधेशगिरी महाराजांनी प्रसादाचं ताट तयार केलं आणि ते प्रसादाचं ताट घेऊन आम्ही सगळे भूतनाथाच्या मंदिरात आलो. मग भूतनाथाची तिथे आरती, इतकी सुंदर आरती, तो सोहळा सगळा डोळ्यात भरून घेतला, मनात साठवला. या ठिकाणी जे हनुमानाचं मंदिर आहे त्याची सुद्धा एक कथा आहे. रामजीभाई नावाचे एक हनुमानाचे खूप मोठे भक्त होते आणि इथे जे हनुमानाची जी मूर्ती आहे ती मूर्ती ते पाठीवर घेऊन भरूचवरून येत होते. थकले म्हणून त्यांनी ती मूर्ती या ठिकाणी ठेवली आणि थोडा वेळ विश्राम केला. थोड्या वेळानंतर उठले, पुन्हा मूर्ती उचलायचा प्रयत्न केला, परंतु मूर्ती जागची हालेना. त्यांनी खूप प्रयत्न केला, मूर्ती जागची हलली नाही आणि शेवटी त्यांनी याच ठिकाणी हनुमानाची प्राणप्रतिष्ठा केली. ही तपोभूमी आहे. मंदिराच्या बाजूला एक छोटीशी गुफा आहे, आता ती बंद केलेली आहे. त्या गुफेमध्ये सुद्धा भूतनाथ, कुंडनाथ आणि तुंडनाथ असे तीन शिवलिंग आहेत आणि या शिवलिंगाजवळ दोन फार मोठे नाग त्या ठिकाणी राहतात असं आम्हाला अवधेशगिरी महाराजांनी सांगितलं. आणि ते दोन नाग जोडीने बाहेर पडतात. सगळं ऐकावं ते नवल आहे. सांगितल्याप्रमाणे अवधेशगिरी महाराजांनी आधी भोजन प्रसादी घेतली, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी सुद्धा प्रसाद घेतला. रात्री शांत झोप. सकाळी लवकर उठलो, बाहेर येऊन बघतो तर काय, आदल्या दिवशी संध्याकाळी सारखंच पुन्हा सगळीकडे नीलगाय आणि मोर. आंघोळी झाल्या, Narmada माईचं पूजन केलं, अवधेशगिरी महाराजांची आज्ञा घेतली आणि पुढे निघालो. आता पुढचं स्थान आहे माखनेश्वर महादेव. या परिक्रमेला नवनाथाची Parikrama असं सुद्धा म्हणतात. भूतनाथावरून आपण निघालो, साधारणतः 2 ते 3 किलोमीटर आपण गेलो की माखनेश्वर महादेवाचं मंदिर लागते. त्या ठिकाणी आपण माखनेश्वर महादेवाचं दर्शन घेतो. पुन्हा पुढे जातो, दहेज चौकडी म्हणजे दहेजचा जो चौक आहे तो लागतो आणि तिथे दुधेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे सुद्धा अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. आपण दुधेश्वर महादेवाचं दर्शन घेतो. तिथून पुढे निघतो. पुढे आंबेठा म्हणून एक गाव लागते, त्या ठिकाणी आपण चंद्रमौलेश्वर महादेवाचं दर्शन घेतो आणि चंद्रमौलेश्वरवरून निघाल्यानंतर शेवटचं जे स्थान आहे ते जागेश्वर महादेव. जागेश्वर महादेवाला आपली ही समुद्र पंचकोशीची Parikrama पूर्ण होते. आपल्याला फक्त एकच विनंती करतो की Narmada parikrama करताना समुद्र पंचकोशीची Parikrama अवश्य करा. या परिक्रमेमध्ये आपण पूर्णपणे भारावून जातो. अशा प्रकारे आपण ही नवनाथाची Parikrama, Samudra Panchkoshi Parikrama या ठिकाणी आपण पूर्ण करतो आणि पुन्हा पुढे भरूचकडे मार्गस्थ होतो. आपलं प्रेम आणि आशीर्वाद सदैव असंच लाभू द्या. Narmada माईला पुन्हा एकदा वंदन करतो आणि थांबतो. नर्मदे हर.